News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या उत्सव कमिटीच्या अध्यक्षपदी सागर लांगे यांची निवड. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती महोत्सव देहू रोड इथं मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. याही वर्षी उत्सव कमिटीच्या वतीनं सागर लांगे यांची एकमतानं नियुक्ती करण्यात आली आहे, तर उपाध्यक्षपदी चंद्रकांत दाभोळे यांची करण्यात आली आहे. सागर लांगे हे सामाजिक कार्यामध्ये सतत सक्रिय असतात. देहूरोड शहरामधील प्रत्येक कार्यक्रमांमध्ये सर्व जाती धर्माच्या बरेच कुणाचे कार्यक्रम असू द्या, त्या सर्व कार्यक्रमाला ते आवर्जून उपस्थित राहतात. सागर लांगे हे युवा नेतृत्व देहूरोड शहरामध्ये अनेक कार्य करण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांच्या माध्यमातून सागर लांगे हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा देहूरोड शहरामध्ये उभारण्याचं काम त्यांनी हाती घेतलंय. तशी त्यांनी मंजुरी शासनाकडून आणल्याचं सांगितलं जात आहे. लवकरच त्याचं भूमिपूजन शहरामध्ये होणार आहे. सागर लांडे यांनी अनेक सामाजिक कार्यात क्रिकेट असो, गोरगरिबांचं लग्न कार्य असो किंवा कोविडच्या काळामध्ये गोरगरिबांना मदत करणे, विद्यार्थ्यांना मदत करणे असे अनेक कार्य सागर लांगे हे करत असतात. News Maharashtra K नाईनच्या वतीनं आम्ही त्यांना प्रत्यक्षात भेटून त्यांचं म्हणणं सर्वांच्या समक्ष आणण्याचं काम News Maharashtra K नाईनच्या वतीनं करण्यात आलंय. सागर लांगे हे खासदार व संसदरत्न श्रीरंग आप्पा बारणे यांचे मानसपुत्र म्हणून देहूरोड शहरामध्ये ओळखले जात आहेत. सागर लांगे हे देहूरोड शहराच्या विकासासाठी सतत धडपडत असतात. देहूरोडचा विकास व त्या भागातील सुशोभीकरण, नागरिकांच्या अडचणी हे कशा प्रकारे सोडवता येतील यासाठी ते नेहमी सक्रिय असतात. News Maharashtra K नाईनच्या वतीनं सागर लांगे यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या कार्यास News Maharashtra K nine प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
के नाईनच्या वतीने आज देहूरोड या ठिकाणी जे आता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सव देहूरोड शहरामध्ये सुरू होणार, त्यांचे आत्ता नियुक्ती झालेले जे अध्यक्ष आहेत अ, लांगेजी, आपण त्यांच्याशी, सागरजी यांना आपण आपण अ, त्यांच्याशी प्रत्यक्षात भेटूया आणि त्यांच्या काय काय पुढचे वाटचाल आहे त्या संदर्भात आपण एक त्यांना एक आपण त्यांचे अ, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सागरजी, नमस्ते.
नमस्ते, जय शिवराय.
आपलं पूर्ण नाव?
सागर कृष्णा लांगे.
आपण किती वर्षापासून सामाजिक चळवळीमध्ये आहात?
गेले अनेक वर्ष माझा परिवार लांगे परिवार या शहरामध्ये राहतो. माझे चुलते असतील, माझे वडील अनेक पन्नास वर्षापासून या ते साठ वर्षापासून या शहरामध्ये सामाजिक काम करत आहे. त्यांचा वारसा पुढं मी नेण्याचं काम करत आहे. गेले पंधरा सोळा वर्ष मी शहरात असेल, पिंपरी चिंचवड, मावळ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक सोशल कामच्या माध्यमातून अनेक माझ्या समाजाच्या माध्यमातून मी काम करत आहे.
आपल्याला आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा, कारण आपण आता अध्यक्षपदावर आपली नियुक्ती झाली आहे. आता आपण काय काय काम करणार आहे यानंतर ते थोडा आढावा आम्हाला समजलं तर बरोबर आहे.
शहराचा इतिहास आहे, एक शहर एक जयंती. देहूरोड शहरात जय शिवजयंती दरवर्षात खूप मोठ्या प्रमाणात होते. मी गेले तीन वर्षे प्रयत्न करत आहे की देहूरोड शहरामध्ये एक छत्रपती शिवरायांचं स्मारक झालं पाहिजे. त्यासाठी तीन साडेतीन गुंठे जागा आम्ही बघितली आहे. लवकरच आम्ही घोषणा करू की तिथं स्मारक होणार आहे. मी सर्वात पहिलं या स्मारकाच्या सर्व ट्रस्टींचं मी धन्यवाद करेल की त्यांनी माझ्या सगळ्या छोट्याशा कार्यकर्त्याला एवढी मोठी संधी दिली. परवा मीटिंगमध्ये सर्व ज्येष्ठ मंडळी होते, नगरसेवक होते, सगळे शहर प्रमुख होते. एवढे दिग्गज असताना सुद्धा माझ्या सगळ्या छोट्याशा कार्यकर्त्याला इतकी मोठी जिम्मेदारी देणं म्हणजे माझे भाग्य समजतो आणि त्यांचा मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे कामाची रूपरेषा म्हणलं तर यावर्षी छत्रपती शिवरायांची भव्य ऐतिहासिक मिरवणूक आम्ही शहरामध्ये काढणार आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राची लोकधारा म्हणजे छत्रपती शिवरायांवरती च्या वरती जे ऐतिहासिक कार्यक्रम आहे ते आम्ही इथं राबवणार आहे. आणि आपला इतिहास, आपल्या राजांनी आपल्यासाठी काय केलं आहे, त्यांच्या जुन्या काळातील जी शस्त्र असतात म्हणजे वाघनाके, अनेक शस्त्र असतील म्हणजे वाघनाके असेल, तलवारी असेल, भाले असेल, अनेक जे जे ढाल असेल, त्याचे एक ऐतिहासिक संमेलन म्हणजे एक प्रदर्शन आम्ही या शहरामध्ये भरवणार आहे. एक तीन दिवसाचा कार्यक्रमाची रूपरेषा आहे. खूप भव्य कार्यक्रमात आम्ही अठरा, एकोणीस आणि वीस तीन दिवस कार्यक्रम आम्ही शहरामध्ये चालवणार आहे.
पण कार्यक्रम आपण घेताना म्हणजे एक्झॅक्ट आपलं ठिकाण कुठल्या ठिकाणी आहे ज्याने जेणेकरून आपल्याला सर्वच गोष्टी बघायला, कारण भव्य दिव्य आहे म्हणजे ट्रॉफिकचा विषय आला म्हणजे ल- जेणेकरून लोकांनाही एक मार्ग वेगळा ट्रॉफिकसाठी हवे किंवा लोकांना त्रास होणार नाही, असे आपण काही हे केलेले आहे का रूपरेषा?
नक्कीच आम्ही पी आय साहेबांशी नऊ लवकर देहूरोड शहराच्या पी आय साहेबांशी भेटणार आहे. कायद्याच्या चौकटीत राहून हा शहरात आम्ही कार्यक्रम करणार. शहरात शिवरायांची जयंती होणे म्हणजे आमच्यासाठी उत्सव आहे. त्यासाठी सर्व जाती धर्माची लोकं आम्ही या संस्थेमध्ये घेतलेली आहे. म्हणजे कोणाला नाराजगी नको, कोणाचे मन दुखले नाही पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आम्ही बाजारामध्ये राहतो, बाजारात आमचं स्मारक आहे. त्यामुळं सर्व इथं खूप मावळी समाज, व्यापारी समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे. ते सुद्धा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात आणि ते आम्हाला मदत करतात.
धन्यवाद. आज आपण या ठिकाणी उत्सव कमिटीचे जे अध्यक्ष सागर ला लांगे यांनी आत्ता आपल्याला जे सांगितलेलं आहे की आ- कुठल्या प्रकारे काय काय कामं करणार आहेत, तर आपण सगळे कुठल्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य असे जयंती महोत्सव या ठिकाणी साजरे करणार आहेत आणि त्या त्याचबरोबर कायदा सुव्यवस्था राखण्याचे ते काम करणार आहे पी आय साहेबांना भेटून. दुसरी गोष्ट, ट्रॉफिकला अडथळा होणार नाही याची ते काळजी घेणार आहे, कारण हा उत्सव हा मोठ्या सर्व जाती धर्माचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्या एक जातीचे नव्हते आणि त्यामुळे त्यांनी सर्व जाती धर्माच्या या कमिटीमध्ये, सर्व उत्सव कमिटीमध्ये घेतलेला आहे. तरी सागर लांगे व त्यांच्या सर्व टीमचे या ठिकाणी ज्यांचे ज्यांची निवड झाली त्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि पुढील कार्यास आमच्या News Maharashtra K नाईनच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.